रिसर्च कसा करायचा याच्या बाबतीमध्ये हा सॅम्पल सर्वे घेऊन जो रिसर्च केला जातो त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने रिसर्च झाला पाहिजे, अशी त्यांनी एकदा इन्सर्चमध्ये एक कल्पना मांडली. त्याच्यावर एक सेमिनारही घेतला होता, मी त्याच्यात होते आणि मला ती कल्पना अतिशय योग्य आणि बरोबर वाटली. तर मी म्हटलं की आपण समक्षच करूया. आणि त्यावेळेस 15 मला वाटतं भवानी पेठेमध्ये कचरा विघटनाचा प्रचंड मोठा प्रॉब्लेम झालेला होता आणि त्यावेळेस आपण रिसर्च या सगळ्या कामगारांना घेऊन करायचा सावित्र आणि आनंद, सरिता आणि ते पेंडसे वगैरे असे जवळजवळ 7-8 जण आम्ही सकाळी 6:30ला भवानी पेठेमध्ये आणि कामगार पण 70-80 कामगार यायचे. आणि मग रिसर्च म्हणजे काय हे आधी त्यांना समजून सांगून मग काही शाळांच्या मध्ये, पण त्याच्यामध्ये खूप राजकारण नंतर आडवं आलं. यानंतर आम्ही एक रिसर्च टीम तयार केली ज्याच्यामध्ये माजी आयुक्त रमानाथ झा पण होते आणि आमचे बरेच मित्रमैत्रिणी त्याच्यात सामील झाले. आणि या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करताना आमच्या कामगारांच्या बरोबर पण त्यांनी एक आम्ही जेव्हा अभ्यास शिबिरं घेतली, एक टीम केली होती ज्याच्यामध्ये बरेच जण होते आणि अनंता होता, दत्ता विनया होते, नंतर सरिता तर होतीच, प्रेरणा राणे होती. अनेक विषय आम्ही कामगारांच्या पुढे. आणि म्हणून आत्ता मला आमचा वैजनाथ म्हणत होता, आमचे बरेच कार्यकर्ते आत्ता आलेले आहेत, वैजनाथ म्हणत होता की मी बोलतो, कारण हा प्रश्न हा तळागाळामधल्या माणसाला कसा दिसतो आणि कसा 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 काय पद्धतीने तो विचार करतो, कारण कुटुंब संस्था कशी बदलत गेली आणि लिव्हिंग रिलेशनशिपपर्यंत कशी आली याची चर्चा आम्ही कार्यकर्त्यांनी परवा मुद्दाम केली ही सभा ठरवताना. कारण आम्ही राजवाड्यांचा विवाह संस्थेचा इतिहास हे शिबिरामध्ये वाचलेलं, समजावून सांगितलेलं होतं. आणि या सर्व पार्श्वभूमीवरती एक कार्यकर्त्यांची कष्टकरी तळातल्या श्रमजीवींची एक पिढी, एक मोठा समुदाय आपल्याबरोबर असला पाहिजे आणि हे नातंच पुढे समाज बदलाकडे अधिक संघटितपणे जाईल या विश्वासावरती आम्ही प्रयत्न केले. आणि 2 वर्षापूर्वी कंत्राटी कामगारांचा जेव्हा खूप मोठं आंदोलन सुरू होतं तर एक 10 ते 15 मिनिटाच्या नोटीसवरती जवळजवळ 12-15 जण आम्हाला पाठिंबा द्यायला गेटवरती आले. त्याच्यात आनंद सरिता होते, अच्युत गोडबोले होते, त्याच्यानंतर लक्ष्मीकांत देशमुख होते. तर ही मोठ इंटलेक्च्युअल्सची आणि तळातले जे पुरोगामी घटक आहेत जे त्याच्यासाठी ॲक्च्युअलीच काम करतायत त्यांची एक सांगड घातली पाहिजे. म्हणून आम्ही आता थांबायचं नाही सिनेमाला सुद्धा आवर्जून वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांना एकत्र आणलेलं आहे. आणि तेच या सभेच्या वेळेस सुद्धा आम्ही आमच्या कामगार कार्यकर्त्यांना म्हटलं की तुम्ही आलं पाहिजे, काय चाललेलं आहे समाजातल्या वेगवेगळ्या घटकांमध्ये हे तुम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे मग ते उच्चभ्रूंच्या मध्यमवर्गीय एकमेकांना ज्या लाथाळ्या चालतात त्याला आपापच वेगळ्या पद्धतीचं एक आयाम येऊ शकतं. आणि आम्ही अशा पद्धतीचे खूप प्रयत्न केले. अगदी विनायक सेनांची सभा असेल, नाहीतर मिळालेल्या धमक्या सिद्धार्थ वरदराजन ज्या असतील, श्रमिकचं कार्यालय सगळ्यांसाठी असेल, आणि या पद्धतीचा आम्हाला सपोर्ट देण्याचं काम आनंदनी, सरितानी आणि अनेक जणांनी केलेलं आहे. कित्येक प्रकारचे असे प्रसंग आले की ज्याच्यामध्ये एकमेकांशी बोलणं हीच मोठी गरज असते आणि हे बोलण्याची जी काही कपॅसिटी असलेली, अभ्यास केलेली जी काही व्यक्तिमत्व आहे त्यातली ही काही माणसं आहेत. आता या पिढीनी नवीन पिढीशी संवाद साधणं, त्या संवादामधल्या काही प्रसंग यांनी मगाशी या मुलांनी सांगितले की भेळ खाल्ली, गप्पा मारल्या, विनोद केले, मटण खाल्लं, अमुक केलं, तमुक केलं, पण याच्या गाभ्याशी पोचण्यापर्यंत पुन्हा एकदा आपल्याला मोट वळावी लागते. आपल्याकडे ग्रंथ आहेत, आपल्याकडे सामुग्री आहे, आपल्याकडे विचार आहे, आपल्याकडे झालेल्या भांडणांचे सुद्धा हिशोब आहे. या सगळ्याचे हिशोब मांडल्याशिवाय आजच्या प्रतिगामी शक्तींना आपण आवर घालू शकत नाही आणि तो आपण करू शकू हीच आजच्या सगळ्या नव्या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आपण हे आव्हान पेलू शकू, हीच आनंदला मनापासून श्रद्धांजली आहे. धन्यवाद.